तीन वेळा वापस येतात. एकदा संताजी महाराज जगनाडे करता, एकदा स्वतःची मुलगी भागीरथी तिच्या करता, आणि एकदा आले ते संत निळोबाराया करता. अगदी थोडक्या थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. चारिता गोधन माझे गुंतले वचन, गाई चारताना आमचे नाही का बाबळगावकर शास्त्री गाई चारत होते म्हणजे इकडे ह्या डोंगरावर पूर्वी गाई चारताना तुकोबाराय अभंग म्हणायचे आणि संताजी महाराज लिहून घ्यायचे. संताजी महाराज सहज बोलले एक दिवस तुकोबाराय, संताजी अरे तुला मूठ माती दिल्याशिवाय हा तुकोबा वैकुंठाला जाणार नाही बरं का. चारिता गोधन माझे गुंतले वचन. आणि उलट झालं, तुकोबाराय वैकुंठाला गेले. मग काही दिवसांनी संताजी महाराजांचं देहावसान, त्यांच्या नियमाप्रमाणे स्मशानभूमीत प्रेत नेलं, पुरलं, माती टाकतायत दिवसभर, पण प्रेताचं तोंड झाकल्या जाईना. किती माती टाकत होते. सगळे वैतागून आले. शेवटी मुलगा बापाचं प्रेत आहे, त्याला कसं जाता येईल. अशोकराव बसून राहिला. रात्री बारा वाजले आणि जगद्गुरु तुकोबाराय आले. तीन मुष्टी मृतिका देख, तीन मुठा माती टाकली तुकोबारायनं संताजी महाराजांच्या तोंडावर प्रेताच्या. तीन मुष्टी मृतिका देख तेने लपविले मुख, आलो म्हणे तुका आणि संतू न्यावया वैकुंठ लोका आम्हा झाले येणे. आम्हा झाले येणे एका तेलिया कारणे. म्हणजे वैकुंठाहून वापस येतात एकदा संताजी महाराजांकरता, एकदा स्वतःची कन्या भागीरथी तिच्या करता, आणि एकदा ज्यांचा अभंग आहे ते संत निळोबाराय त्यांच्याकरता. गुरु गेल्याचं कळालं आणि निळोबाराय बेचाळीस दिवस उपोषण करतात. उपोषण आताच उपोषण नाही, चक्री उपोषण. एक जातं दुसरं त्याच्या जागेवर बसतं, ते उठलं की तिसरं बसतं, हे चक्री उपोषण. केळी खायची आणि साल सतरंजीच्या खाली घालायची. इथल्या उपोषणात वजन वाढतात. म्हणून या उपोषणानं सरकारवर परिणाम होत नाही. निळोबारायाच्या उपोषणाचा परिणाम जगाच्या बापावर झाला आणि त्याला यावं लागलं लक्षात.
मी आलोय निळोबाराय आहे, तुम्ही कोण आहे? मी देव बाप्पा आहे. निळा म्हणे आम्ही नोळखोचे देवा, असेल देवा तुला ओळखत नाही आम्ही. तुम्हाला काय वाटलं मी म्हणजे काय हातगाडीवरचा माल वाटला का? कोईची उठाव एक एक रुपया? मग कोण आहे? शेष महेश दिनेश गणेश सुरेश हुजाही निरंतर ध्यावै जाही अनादि अनंत खंड छेद भेद सुभेद बतावै नारद से शुक व्यास रटै पची आरे तव पुण्य पार न पावे. मोठमोठ्याच्या ध्यानाला आकलन न होणारा भगवान मी. पण देवा खरं सांगू काय, प्रल्हादा कैवारी दैत्यासी दंडाया, बरोबर आहे, स्तंभी देवराया प्रगटोणी, हा तैशा परी मज नाही बा संकट, तरी का फुकट श्रम केला, तरी का फुकट श्रम केला. आणि हे पहा देवा, काही नियम माहिती आहे का तुम्हाला? का बोलावल्याशिवाय जाऊ नये. काही काही ठिकाण असे निमंत्रणाशिवाय जाऊ नये. डोंगरे महाराज, निमंत्रण असलं तरी जाऊ नये. कुठं तर निमंत्रणाची वाटच पाहू नये. निमंत्रण असलं तरी जाऊ नये. हे ठिकाण तुम्हाला चांगलं माहिती आहे, सांगण्याची गरज नाही. निमंत्रणाशिवाय जाऊ नये लग्नाला. काही माणसं धाडस करतात का रे दुपारच्या जेवणाचं काय मंगल कार्यालय, निमंत्रण नाही ना, नसू दे रे. विचारलं तर मुलीकडचे, अरे का पण मुलीकडच्यानी विचारलं तर मुलाकडचे. दुपारी मुलीकडचं संध्याकाळी मुलाकडचं, दुपारी मुलीकडचं संध्याकाळी मुलाकडचं. तुळशीच्या लग्नापासून मृगाचा पाऊस पडेपर्यंत दोन शब्दावर जेवतो बाहेर, मुलीकडचं मुलाकडचं मुलीकडचं मुलाकडचं मुलीकडचं मुलाकडचं. एक दिवस मंगल कार्यालयातच पंगत होती आणि हे बसलं जेवायला. पंक्तीचे मालक फिरले, अनोळखी चेहरा बघितला, थांबले. कुठले आपण? खाली मान घातली. अ खाली मान घाले. तुम्हाला तुम्हालाच विचारतो कुठले आपण? मी का? हा मी मुलीकडचा. काय? नाही नाही गडबड झाली, विकू देऊ नका. मुलाकडचा. उठ. का का म्हणतोस? माझ्या बापाच्या श्राद्धाचं जेवण आहे आणि मुलीकडचं आणि मुलाकडचं शब्द पाठ झालेले, श्राद्धाच्या पण ते मुलीकडचं. अरे का म्हणून निमंत्रणाशिवाय जाऊ नये लग्नाला, पण निमंत्रणाची वाट पाहू नये कथा कीर्तनाला. तो का म्हणे तेथे न पाचारिता जावे. हा लक्षात घ्या. कसं मी बोलवलंच नाही देवा, मग प्रार्थिल्या वाचून आला सीता, प्रार्थिल्या वाचून आला सीता.
येथे तुझ लागी बोलाविले कोणी, प्रार्थल्या वाचुणी आलासी का? मग इथं बसला कशाला? मी तुकयाचा धावा करीत असो, तुमच्यासाठी नाही बसलो देवा. देवाला वापस जावं लागलं, तुकोबाराला पाठवावं लागलं. मग तुकोबारा येतात, हात ठेविला मस्तकीन प्रसाद देऊन केले सुखी. म्हणजे तीन वेळा येतात वैकुंठाला गेल्यावर, एकदा भागीरथीसाठी, एकदा संताजी महाराज जगनाडेसाठी, आणि ज्यांचा अभंग घेतला ते अधिकारी संत निळोबारायासाठी जगद्गुरु तुकोबारा येतात. हा, आता जेव्हा संतांनी पाहिलं चार भागात वर्गीकरण दिसलं, काही पामर आहे, काही विषयी, काही जिज्ञासू, काही मुक्त आहे. पामर त्याला म्हणतात जो निषिद्ध विषय सेवन करण्यात रममाण झालेला आहे. विषयी त्याला म्हणतात शास्त्राज्ञेप्रमाणे विषय भोगतो. मुक्त तो ज्याला बंधन नाही. मुक्त कासया म्हणावे त्याचं उत्तर आहे, बंधनाची नाही ठावे त्याचं उत्तर आहे, बंधन नाही तो मुक्त. मग राहता राहता तो जिज्ञासू, ज्याला बंधन हे बंधन कळालं त्यातून सुटण्याची धडपड आहे. प्रश्न फक्त त्याचाच आहे, पामराचा नाही, विषयीचा नाही, मुक्ताचाही नाही, फक्त जिज्ञासूचा. काही मी उद्धार पावेन, काही मी उद्धार पावेन. बस डोंगरे बाबा, असं वाटतं की आपलं कीर्तन माऊलीच्या समाधी पुढे आळंदीलाच चाललंय. हं? यात्रेमध्ये माझ्या माय बहिणीन हे पुरुष मंडळीन, बापरे बापरे, मी तर चकित झालो. हा डोंगर, हं? अंतकरणापासूनच प्रेम त्यांना परमार्थिक प्रेम असल्यामुळे आले विचारे, नाही तर कोणाला वेळ आहे? हं? आनंद आहे. थोडासा उशीर झाला मला, एक पंधरा मिनिट, दहा पंधरा मिनिट पुढे जाईल, बस एवढंच. मी काही ठेवणार नाही तुमचे. आणि तुम्ही प्रवास ऐकला तर चकित व्हाल. आमचे अशोकराव तर विचार करतात. रात्री मी गेवराईला होतो नऊ ते अकरा, पण सकाळी सात ते नऊ नाशिकला. आजचं दोन ते चार इथे आणि आठ ते दहा मे करलाय. मग तुम्ही थोडंसं विचार करा, पण ते काही नाही. ते मध्ये आमदार खासदार थोडे भेटले, त्याच्यात हे पंधरा मिनिट गेले, नाही तर अजिबात नाही चुकू दे, तरी पंधरा मिनिट पुढे जातो, तुमचं काही ठेवत नाही. विठ्ठला विठ्ठला. तरी त्यांच्या घरी गेलो नाही, म्हटलं गरज असेल, कारण मला पोरग नोकरीला लावायचं नाही आणि कारखान्याला ऊस पाठवायचा नाही, म्हणून म्हटलं गरज असेल तर रोडच्या काठाला उभे राहा साहेब. आधीच उभे होते साहेब, तरी ते गेलेच पाच मिनिट. काही मी उद्धार पावेना, काय कृपा करील नारायण ऐसे तुम्ही सांगा संतजन करा समाधान चित्त माझे, काही खंडईल कर्म, हा प्रश्न त्याचा आहे. आणि निळोबारायच्या चरणी माथा विनम्र करून म्हणाला, महाराज आमचा उद्धार होईल जरूर. मग आतापर्यंत का नाही झाला? त्याचं कारण आहे विन्मुख चरणा संताची. आतापर्यंत का झाला नाही? त्याचं कारण आहे महाराज, विन्मुख चरणा संताची उद्धारासे ठाव नाही भाग्यहीना, आणि विन्मुख चरणा संताची. मग आमच्यासारख्या दीनाचा उद्धार अरे त्याच्यासाठीच आलेले आहे. ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उत्तर आहे उद्धाराया आले दीन जना. मग दीन जनाचा उद्धार करण्यासाठी जर संत अवतीर्ण झाले तर दीनाचा उद्धार करतात, यात वैशिष्ट्य काय? दीन उद्धार.
संगेची तरणे दीन उद्धरणे नवल कोण, उद्धराया आले दीन जना. मग दीन जनाचा उद्धार करण्यासाठी <clears throat> जर संत अवतीर्ण झाले तर दीनाचा उद्धार करतात, यात वैशिष्ट्य काय? दीन उद्धरण नवल कोण. अरे संगेची तरणे, साधूचे संगती तरणोपाय, सगळे माहिती आहे तुम्हाला. संगे कशाला, चिंतने सुद्धा. एक मजा पहा, चिंतनानं सुद्धा तरणोपाय आहे. जसं एकदा वारकरी वडील आहे आणि एकुलता एक मुलगा, पण सुशिक्षित बेकार, खूप शिकला पण नोकरी लागेना. त्यानं ते पेपरला वाचलं, ते वॉन्टेड आपलं त्याच्यामध्ये बसतंय ते सगळं, त्याची शैक्षणिक पात्रता वगैरे. आणि बापाला सहज म्हणला, पप्पा वारकरी बाप, काय रे पेपरला आलं याच्यामध्ये बरोबर बसतोय मी, फक्त थोडासा वशिला लावावा लागतो, तेवढं आमदार साहेबाला सांगा म्हणजे माझं नोकरीचं जमतंय. वारकरी बाप म्हणला, मी पांडुरंगा.